सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांच्या एक्क्याऐंशीव्या जन्मोत्सवानिमित्त देशभरात हिंदू राष्ट्र जागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले. या अंतर्गत अंबानगरी अमरावती येथे भव्य हिंदू एकता दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये हिंदू जनजागृती समितीच्या वतीने संरक्षण प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. यात लाठीकाठी, दंडसाखळी, कराटे याचे प्रात्यक्षिके सादर झाली. तसेच राष्ट्रपुरुषांच्या वेशभूषा केलेल्या आणि प्रभावी संदेश देणाऱ्या बालकांचे पथक सहभाग झाले होते. त्या माध्यमातून हिंदू राष्ट्र, क्रांतिकारकांच्या गौरवशाली इतिहास आणि सामाजिक दुष्प्रवृत्ती रोखण्याचा संदेश देण्यात आला. शक्तिपीठ कालीमाता मंदिराचे पीठाधीश्वर परमपूज्य श्री शक्ती महाराज यांच्या हस्ते धर्मध्वजाचे विधिवत पूजन करून शोभायात्रेला प्रारंभ झाला. पूजनाच्या प्रसंगी चंद्रकुमार जाजोदिया, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, ॲडव्होकेट राजेंद्र पांडे, मानव बुद्धदेव योग वेदांत सेवा समिती, नंदलाल माई तरडेजा योग वेदांत सेवा समिती, तुषार वानखडे, रमेश शांगानी, एकवीरा देवी संस्थानचे शरदजी अग्रवाल, शेखर कुलकर्णी, हरिभक्त पारायण पातशी महाराज, ॲडव्होकेट नमिता तिवारी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शेवटी हिंदू राष्ट्र स्थापनेच्या जयघोषामध्ये गोपालकृष्ण मंदिर अंबापेठ येथे दिंडीचे जागृती सभेमध्ये रूपांतर झाले. दिंडीच्या समारोपाला ॲडव्होकेट राजेंद्र पांडे, सनातन संस्थेचे पराग बीड यांनी उपस्थित धर्मप्रेमींना संबोधित केले व श्री शक्ती महाराज यांनी उपस्थितांना आशीर्वाद वचन व मार्गदर्शन केले.
देता हूँ, उनका अभिनंदन करता हूँ और हम लोग हमारी केंद्र सरकार से निवेदन करेंगे कि वो जल्द ही गौ माता को राष्ट्रमाता घोषित करे और जितने भी है गौ माता के कत्ल पर कड़ा निर्बंध लगाया जाए और जल्द से जल्द इस देश को हिंदू राष्ट्र घोषित किया जाए. जय हिंदू राष्ट्र.
सहभागी होऊ शकलो आणि माझ्या सर्व हिंदू बांधवांनी मला या ठिकाणी पवित्र होण्याची संधी मिळाली. मी सर्वांना या अगोदर या शुभ कार्याच्या, पवित्र कार्याच्या शुभेच्छा देतो आणि ज्या पद्धतीनं हा प्रोग्राम हे आयोजन केलं गेलं आहे, अत्यंत चांगलं आयोजन आहे. अशा आयोजनाची आज गरज आहे आणि गौमातेचं रक्षण करण्यासाठी नुकतंच काही दिवसा अगोदर एक रॅली निघाली होती. एकशे आपल्या हिंदू धर्मात तेहतीस कोटी देव फक्त आपल्या गायीच्या पोटात असतात. एका गायीच्या पोटात आपल्याला तेहतीस कोटाचं देवा तेहतीस कोटी देवाचं दर्शन होतं. त्यामुळे आपल्यासाठी किती पवित्र.
Vidarbha news bureau, Amravati.